हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Craft. Craft चा मराठीत अर्थ हस्तकौशल्य, कारागिरी, हाताचे कौशल्य असलेला धंदा, फसवण्यातील कसब, नाव किंवा होडी होत आहे. Craft ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I visited a craft fair today and purchased some items. दुसरा वाक्य आहे, It was a carefully crafted speech. तिसरा वाक्य आहे, The craft carrying fourteen army officers landed safely. चौथा वाक्य आहे, You can craft gifts for your friends and family.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.